नमस्कार मंडळी, माझं नाव हर्ष आणि हर्ष तांबे यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सर्वप्रथम हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज आम्ही जातो आंगणेवाडी भराडी मातेच्या दर्शनाक. म्हणजे आमची पूर्ण फॅमिली आम्ही आज जत्रेत चाललो. तर मी एक व्हिडिओ बनवणार आहे. जर तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. रात्रीचे साडे अकरा वाजले आहेत आणि आता आम्ही निघालो. बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतो तिकडे, कारण थोडं पुढे गेल्यावर ट्रॅफिक भेटणार आमका. आता आम्ही विरण मार्केटमध्ये पोहोचलेलो आहे, विरण बाजारपेठ. तर बघू शकता, ती पण एकदम नटलेली थटलेली दिसता, कारण येणारे जाणारे प्रवासी सगळे तिकडनंच असतात भक्तगण. फायनली आम्ही आता या जत्रेच्या ठिकाणी पोहोचलो गाडी पार्किंग करून. आता आम्ही भराडी देवीच्या दर्शनाक जातो. बघू शकता तुम्ही मंदिराकडे जाताना किती गर्दी आधी, म्हणजे मुंबईवरना, गावावरना, बरेच बरेच ज्याका ज्याका भराडी देवीचा माहिती असा ती ती लोक इथे दर्शनासाठी येतात. कोकणातल्या लोकांचं श्रद्धास्थान असा. हे बघू शकता आमच्या घरची फॅमिली. आणि या मंदिराच्या समोरच्या बाजूक जी विद्युत रोषणाई केलेली आहे आणि लोकांनी जी काही गर्दी केलेली आहे सभा मंडपात, ते तुम्ही बघू शकतास. आता आम्ही आंगणे कुटुंबीय यांच्या घरी महाप्रसादासाठी गेलो. ही आमची फॅमिली आहे, म्हणजे सर्वांसाठीच इथं बारा नंतर महाप्रसाद असता त्यांच्याजवळ. महाप्रसाद घेऊन आता आम्ही डायरेक्ट देवीच्या मंदिराच्या दर्शनात दिलेले असो. आता आम्ही दर्शनासाठी जातो. आतमध्ये फोन अलाउड नाही, त्याच्यामुळे देवीचा फोटो येऊ शकत नाही. मंदिरात तुम्ही बघू शकता जी फुलांनी वगैरे केलेली रोषणाई असा, एकदम सुंदर प्रकारे छान अशा प्रकारची सजावट केलेली असा. मंदिरात दर्शन घ्या बाहेर इलो. त्याच्यानंतर आता तुम्ही बघतासच वरती करस कळसावर जे रोषणाई केलेली आहे, म्हणजे मंदिर एवढं स्वच्छ, सुंदर आणि सुबक दिसता. दर्शन वगैरे घेऊन, महाप्रसाद घेऊन आता आम्ही चाललो आमच्या घरातली जी बच्चे कंपनी आहे त्यांका थोडासा थंय खेळणी वगैरे असत, आकाश पाळणे वगैरे, थंय आता त्यांका घेऊन गेलो. आमच्या बाबून तर लय मजा मारला. पहिलं बोलायला गाडी चालव, आता त्यांनी गाडी चालवली. नंतर आकाश पाळण्यात बसायची इच्छा झाली, पण छोटं असल्यामुळे आम्ही काय बसवलो नाही. नंतर त्या ट्रेन गाडीत फिरायची इच्छा झाली, पॉम गाडीत पण बसलो.
त्यानंतर बोलता आता मी जेवलेला थोडासा माका जिरवू गया म्हणून वांढरासारखे उडियो मारून खाल्लेला जेवण त्यांनी जिरवल्यान. आता तो बापाची सांगायला माका जरा विमानात बसवा. विमानात पूर्ण जत्रेचं दर्शन घेतोय. विमानात त्याने सगळ्यांची पाहणी केल्यान आणि खेळण कुदान झाल्यानंतर आम्ही आता परतीच्या प्रवासाक निघालो. माझा व्हिडिओ कसो वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा.